महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध 1 ग्रॅम फार्मिंग सोने ज्वेलरीच्या दागिन्याचे होलसेल दालन आता आपल्या लोणी शहरात.
अशोक उदावंत काका यांचे ए.एस.ज्वेलर्स.
1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी शाखा क्रमांक 19चा भव्य शुभारंभ रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता.
शुभ हस्ते सन्माननीय डॉक्टर श्री सुजय दादा विखे पाटील, माजी संसद सदस्य, अहिल्यानगर लोकसभा क्षेत्र.
सन्माननीय सौ धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील, अध्यक्ष, अहिल्यानगर स्पेशल ऑलिम्पिक भारत.
सत्यनारायण महापूजा तीर्थप्रसाद सकाळी 11 ते आपल्या आगमनापर्यंत.
आमच्या भन्नाट offer, buy one get one free offer,
Ladki Bahin offer,
लाडका भाऊ ऑफर,
तसेच लग्नसराई ऑफर.
प्रथम येणाऱ्या 501 महिलांना अस्सल सोन्यासारखा दिसणारा बास्केट रिंगांचा जोड अगदी फ्री फ्री फ्री.
कुठेही घेतलेले जुने 1 ग्रॅम गोल्डचे दागिने घेऊन या आणि फक्त 50% किमतीत नवीन दागिने मिळवा.
आमचा पत्ता: गाळा नंबर 26, नाथगंगा थिएटर समोर, कुलस्वामिनी साडी डेपो शेजारी, जिल्हा परिषद शाळे शेजारी, लोणी खुर्द, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
प्रोपरायटर गोपीनाथ रावसाहेब पाटील हिंगे.
मोबाईल 7796777075.
आणि 9209299938.